सांगा तर त्या बाळूमामा.
<coughs> बाळूमामा नेमाप्रमाणे बकरी निंगापूरला खाली पावसाळा असतात जात्यात तिकडं.
हां हां
दसरा गवर झाल्यावर इकडं बकरी यायला सुरू होते दसरा.
हां.
मग ते आदमापूर जंगल आहे त्या ठिकाणी तिकडे जात्यात पहिल्या, आणि मग गलगल्ल्याला येऊन तिथं मुक्काम नवीन.
गलगली. गलगली. हां, नवीन दुसरा.
पण गलगलला धरणा गलगल म्हणा, गलगलला बकरी आली म्हणजे तिकंड येऊन म्हणजे पंधरा दिवस महिना लेट जाते.
हां हां
आणि मग कापशीत जमिनी पिकं उलगायला हे कापशी भागात बकरी फिरणार.
हां हां
चालू कापायच्या वेळा जुंधळा जवारी कापूस मिरच्या होत्या, उलगायच्या वेळा ही बकरी यायची.
हां हां.
उरपाटी आली तर चारा कुठं द्या हाय नाही, पिकात कोणी येऊ देत नाही.
बरोबर बरोबर.
मग गलगले आलेल्या वेळेला बकरी आल्यानंतर मग आम्ही तिकडे येणं जाणं, भाताची रानं मोकळं झाली जुंधळा कापायला येणार, अशा वेळेला बकरी येणार.
हं,
आल्यानंतर आम्ही कुठं कुठं तरी जागे जागी बकऱ्या झोपणार.
हां
ते गुरवाचे तर बकरी गलगल झालं दड्डीवरनं की मुगळीला येणार, तिथे दिवस निघायचे.
हां.
ते गुरवांचे ठराविक चार भाऊ तिथं राहायचे, बाबळी बिरिका बेनायचं चारायचं.
हं, हं,
असं करत करत कापशी आणि थोडी नंद्याला शिरायचं, दोन्हीकडलं हे घेत घेत चारत यायचं.
हां हां हां
मग काही ठिकाणी कोण आलं बाबा बरं नाही, आली एकांद्री बाई
हां.
डोचक्यावर ठेवायला, जा पेटते जा.
हं,
हिला तिला शिवा दिल्या, माणूस एखाद्याला भिणार बी.
हं,
एकांत काय न म्हणणार इकडे येऊ का नको, आणि एकांद्र म्हणणार याने शिवा दिले लई मजा झाली.
हं.